आणि आता पाच वाजताच्या पाच बातम्या आणि पाच रिपोर्टरला सुरुवात करूयात. पिंपरी चिंचवडमधून महत्त्वाची बातमी आहे. वाळून भरलेला ट्रक रस्त्यावर उलटून अपघात झाला. यावर सूरज कसबे आपले प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देणार आहेत. गेल्या काही दिवसांपासून या परिसरात अपघाताचं प्रमाण वाढलंय, त्यावरही तो बोलणार आहे. साताऱ्यातून एक महत्त्वाची बातमी आहे, ती म्हणजे अल्पवयीन मुलीचा खून झालेला आहे. संशयित आरोपीच्या घरावर हल्ला करण्यात आला आहे. राहुल तपासे या संदर्भात आपल्याला अधिक माहिती देतील. जामखेडमध्ये कला केंद्रात टोळक्याकडून तोडफोड करण्यात आली आहे. प्रसाद शिंदे यावर बोलण्यासाठी आपल्यासोबत आहेत. आणि नंदुरबारमधून ट्रकनं वीस मेंढ्यांना चिरडल्यानं मृत्यू झाला. या बातमीवर बोलण्यासाठी प्रशांत जवेरी आपल्यासोबत आहेत. आणि पंढरपूरमधनं महत्त्वाची बातमी आहे, जयकुमार गोरेंनी मदत केल्यानं बाबासाहेब देशमुख आमदार झालेत. जयकुमार गोरेंनी हा गौप्यस्फोट केला, त्यावर शहाजी बापू पाटलांचं नेमकं काय म्हणणं आहे या संदर्भात आपण जाणून घेणार आहोत. संकेत कुलकर्णी आपले प्रतिनिधी आपल्यासोबत याविषयी बोलण्यासाठी असणार आहेत. सुरुवात करूयात पिंपरीच्या बातमीनं. पिंपरीतील संत तुकाराम नगर परिसरात वाळून भरलेला ट्रक रस्त्यावर उलटून अपघात झाला. या अपघातात एक जण सुदैवानं बचावलाय. ट्रक उलटल्यानं ट्रकमधील वाळू आणि ट्रक खाली अनेक वाहनं दबली गेली आहेत. रस्त्यावरील चेंबरमध्ये ट्रकचं चाक अडकल्यानं हा अपघात झालाय. विशेष म्हणजे त्या ठिकाणी एक दुचाकी स्वार सुद्धा होता, मात्र प्रसंगावधान राखत तो बाजूला झाल्यानं थोडक्यात बचावलाय. मात्र त्याच्या पायाला किरकोळ दुखापत झाली आहे. दरम्यान I T hub अशी ओळख असलेल्या पुण्याच्या हिंजवडी परिसरात सिमेंट मिक्सरच्या अपघातांची मालिका सुरूच असून या अपघातांमध्ये आतापर्यंत पाच महिलांना आपले प्राण गमवावे लागले आहेत. मृतांमध्ये एका चौदा वर्षीय अल्पवयीन मुलीचाही समावेश आहे. विशेष म्हणजे शुक्रवारी भारती मिश्रा नावाच्या एका ब्युटिशियनचाही चिरडून दुर्दैवी मृत्यू झाला आणि या अपघातानंतर अपघातस्थळी I T अभियंते आणि स्थानिक नागरिकांनी एकत्र येऊन जोरदार आंदोलन केलं आणि प्रशासनाविरोधात घोषणाबाजीही केली आहे. आणि याच विषयी बोलण्यासाठी सूरज कसबे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. सूरज, गेल्या काही दिवसांपासून या प्रक-, या सगळ्या परिसरामध्ये अपघाताचं प्रमाण वाढतंय आणि विशेषतः हे जे हेवी व्हेकल्स आहेत म्हणजे हायवा डंपर असतील किंवा मोठमोठे सिमेंटचे मिक्सर्स असतील, याखाली चिरडून मरणाऱ्यांचं प्रमाण वाढलेलं आहे. कोणताही नियंत्रण या सगळ्या अपघातांवर दिसत नाही आहे. प्रशासकीय यंत्रणा काय करते, I T अभियंत्यांचं काय म्हणणं आहे?
विनोद सर, आपण पाहिले तर गेल्या दहा महिन्यामध्ये हिंजवडी परिसरामध्ये या आर एम सी ट्रकमुळे तब्बल पाच महिलांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. बेदरकारपणे ही आर एम सी ट्रक या त्यांना जे नियमित वेळ घालून दिली आहे पिंपरी चिंचवड परिवहन विभागाच्या वतीने, त्यांचं हे पालन करत नाही, त्यामुळेच अशा प्रकारचे अपघात होत असल्याची माहिती पुढे येते. पिंपरी चिंचवड पोलीस आणि आरटीओने या आर एम सी ट्रक चालकांना एक नियम घालून दिलाय की जो की सकाळी तुम्ही आठ ते बाराच्या दरम्यान हिंजवडी परिसरामध्ये कुठल्याही प्रकारची जड वाहने चालवायची नाही. त्याचबरोबर सायंकाळी चार ते रात्री नऊ वाजेपर्यंत यांनी या रस्त्यावरती न येण्याच्या सूचना देखील केल्या. मात्र सर्रास त्याच्याकडे हे आर एम सी चालक आणि त्यांचे जे मालक आहेत हे दुर्लक्ष करताना दिसून येत आहे. त्यामुळेच अशा प्रकारच्या अपघाताच्या घटना होताना दिसत आहेत. मागच्याच महिन्यात एका चौदा वर्षीय मुलीचा या आर एम सी ट्रक खाली येऊन दुर्दैवी असा मृत्यू झाला होता. त्यानंतर कालचीच एक ताजी घटना आहे, भारती मिश्रा नावाच्या एका महिलेचा, जी की ब्युटिशियन म्हणून काम करते, ते कामावरून जात असताना ती या आर एम सी ट्रक खाली येऊन तिचा देखील दुर्दैवी असा मृत्यू झाला. याच संदर्भात आज हिंजवडी परिसरामधील जे I T अभियंते आहेत त्यांनी रस्त्यावर एक एकच आक्रोश केला आणि प्रशासनाच्या विरोधात त्यांनी जोरदार घोषणाबाजी देखील केली. गेल्या काही महिन्यांपासून हिंजवडी पोलीस ठाण्यामध्ये हे जे आर एम सी ट्रकचे जे चालक आहेत आणि त्यांचे मालक यांच्यावरती तब्बल पन्नास पेक्षा अधिक गुन्हे दाखल केल्याची माहिती सुद्धा हिंजवडी पोलीस ठाण्याचे निरीक्षक बालाजी पांढरे यांनी एनडीटीव्ही मराठीशी बोलताना दिले. त्यामुळे एकूणच काय आता तरी या संदर्भामध्ये आर एम सी ट्रकचे जे चालक आहेत आणि जे मालक आहेत ते कुठेतरी मनावरती घेत या नियमांचं पालन करणार का? जर अन्यथा त्यांनी या नियमांचे पालन केले नाही तर याच्यापेक्षा अधिक कठोर पावले प्रशासन त्यांच्या विरोधात उचलणार असणार, हे पाहणं देखील महत्वाचं असणार आहे. विनोद सर.
अगदी सूरज, गेल्या काही दिवसांपासून अपघाताचं प्रमाण वाढतंय आणि यावर प्रशासनानं तातडीनं कारवाई करावी यासाठी आता I T Ns I I T Ns आणि इतरही सगळे स्थानिक नागरिक तिथं गोळा झालेले आहेत आणि त्यांनी घोषणाबाजी केली आणि यावर तातडीनं कारवाई व्हावी अशी मागणी केली जाते. बातमी साताऱ्यातून आहे. साताऱ्यातील सासपडे इथं अल्पवयीन मुलीची हत्या करणाऱ्या संशयित आरोपीच्या घरावर जमावानं हल्ला केलाय. पोलिसांकडून आरोपीचं नाव निष्पन्न झाल्यानंतर ग्रामस्थांनी संशयित आरोपीच्या घरावरील पत्रे उचकटलेत. राहुल यादव असं संशयित आरोपीचं नाव आहे. या घटनेनंतर सासपडे गावात पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात करण्यात आलाय. काल दुपारच्या सुमारास तेरा वर्षाची मुलगी घरामध्ये मृतावस्थेत आढळून आली होती. त्यानंतर संशयित आरोपीला ताब्यात घेण्यात आलंय. राहुल तपासे आपले प्रतिनिधी आपल्याला या संदर्भात अधिक माहिती देत आहेत. राहुल, हा सगळा प्रकार काय आहे सविस्तर सांगशील?
काय झालेलं आहे, काल ज्यावेळेला मुलगी शाळेतून घरी आलेली होती त्यावेळेला ती घरी आल्यानंतर तिचा लहान भाऊ घरातून बाहेर पडला आणि ती एकटीच घरामध्ये होती. त्या दरम्यान ह्या मुलीचा मृतदेह घरामध्ये रक्ताच्या थारोळ्यात सापडला. त्याच्या लहान भावाने ह्या सगळा प्रकार पाहिल्यानंतर तो रडत बाहेर आला आणि सग ग्रामस्थ मंडळी जमली. तिचा खून नेमका झाला की नेमकी काय घटना घडली याबाबतचा शोध सुरू असताना समजलेला आहे की या मुलीच्या डोक्यामध्ये पाटा वरवंटा घालून तिचा खून केलेला आहे. हे ही जी मुलगी आहे ती अवघी तेरा वर्षाची आहे. ही काल दुपारपासून या गावामध्ये पूर्णपणे तणावाचं वातावरण होतं. मात्र पोलीस यंत्रणा मोठ्या प्रमाणात चक्र ज्यावेळेला फिरली, ज्यावेळेला गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकानं ह्या प्रकरणाचा उलगडा लावला त्यावेळेला घटनेचं गांभीर्य वेगळ्या दिशेनं धावताना पाहायला मिळालं.
हम्म
यामध्ये ज्यानं खून केलेला आहे तो राहुल यादव याच गावातला असल्याचं समोर आलं. त्यानंच हा सगळा प्रकार केल्याचा प्रकार केल्याचं समोर आलं. पोलिसांनी याचा शोध घेऊन त्याला रात्रीच ताब्यात घेऊन ठेवलेलं होतं. याचा अधिक शोध घेत असताना त्यानं ह्या खून केल्याचं एकंदरीत कबुली आज दिल्यानंतर मात्र याबाबत ज्यावेळेला याबाबतची माहिती ज्यावेळेला गावात ग्रामस्थांना समजली त्यावेळेला संपूर्ण गाव त्या घरा त्या आरोपीच्या घरावरती धावून गेलं आणि घराचा पत्रा उचकटलेला आहे, घराचं नुसता नुकसान मोठ्या प्रमाणात केलेलं आहे.
हम्म
पोलिसांचा मोठा फौजफाटा होता, तरीही ग्रामस्थ ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते, कारण अवघ्या तेरा वर्षाची चिमुकली मुलगी हिचा त्यांनी बळी घेतलेला होता. त्याचबरोबर एक महत्वाचा विनोद सांगावा लागेल की अवघ्या सात महिन्यापूर्वी अशाच पद्धतीनं एका लहान बाळाचा मृतदेह हा मुलीचा मृतदेह हा विहिरीत आढळून आलेला होता आणि हा जो खून आहे तो अद्यापर्यंत खुनी सापडलेला नव्हता.
हम्म
मात्र आता या घटनेमुळं याचा एक वेगळ्या पद्धतीने तपास होऊ शकणार आहे.
हम्म हम्म
या आरोपी जो आहे राहुल यादव यानेच हा सगळा प्रकार घडवलेला होता का आणि तो नामानिराळा राहिलेला होता का याचाही पोलीस आता मोठ्या वेगळ्या पद्धतीने शोध घेताना पाहायला मिळत आहेत. मात्र एकंदरीत जो काही तणावाचं वातावरण होतं त्याच्यावरती पोलिसांनी यश मिळवलेलं आहे आणि पोलिसांनी या तणावाला शांत करून केल्यानंतर आणि आरोपीला कठोर कारवाई केली जाईल, त्याच्यावरती त्याला कठोर शिक्षा होईपर्यंत व्यवस्थित आमचं लक्ष असेल असं पोलिसांनी ठणकावून सांगितल्यानंतर मात्र या गावातल्या मुलीवरती या मुलीवरती ग्रामस्थांनी अंत्यसंस्कार केलेले आहे.
अगदी हम्म हम्म
अतिशय भावूक वातावरण या गावातलं पाहायला मिळालं. मात्र संतप्त वातावरण असंही एका बाजूला दिसतंय की आज रात्री पुन्हा या ग्रामस्थांकडून कोणता तरी विपर्यास घडू शकतो असं एकंदरीत दिसत असल्यामुळं अद्यापही पोलिसांनी एक फौजफाटा त्या ठिकाणी तैनात करून ठेवलेला आहे.
अगदी राहुल, दिलेल्या अपडेट्सबद्दल धन्यवाद. आणि आता यापूर्वी अशा स्वरूपाच्या ज्या घटना झाल्या त्यामध्ये सुद्धा याच आरोपीचा हात आहे का या अंगानं पोलीस तपास करतायत. आमच्यासोबत असेच राहा. पुढची बातमी अहिल्यानगरमधून आहे. अहिल्यानगरच्या Jamkhed तालुक्यातील मोहा या गावात रेणुका कला केंद्रात एका टोळक्याकडून धिंगाणा घालत तोडफोड करण्यात आली आहे. हातात तलवारी आणि दांडके घेऊन आलेल्या या टोळक्यानं कला केंद्र परिसरातील खुर्च्या आणि गाड्यांची मोड तोडफोड केली आहे. या प्रकरणी आता अज्ञात टोळक्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रसाद शिंदे आपले प्रतिनिधी आपल्याला या संदर्भात अधिक माहिती देत आहेत. प्रसाद, हा सगळा प्रकार काय आहे तर अगोदर सांगच, मात्र हा प्रकार झाल्यानंतर पोलिसांनी आतापर्यंत काय पावलं उचललेली आहेत?
विनोद सर, जामखेड तालुक्यामध्ये अशा प्रकारचे कला केंद्र अनेक ठिकाणी आहेत आणि या कला केंद्रावरती राडा होण्याचे अनेक प्रकार या आधी देखील घडलेले आहेत. त्यातलाच हा एक प्रकार आहे की मोहा येथील कला केंद्रामध्ये पंधरा ते वीस जणांच्या टोळक्याने धुडगूस घातला. या ठिकाणी वाहने असतील, खुर्च्या असतील यांची मोडतोड केली. या प्रकरणी गुन्हा दाखल देखील करण्यात आलेला आहे आणि जामखेड पोलीस स्टेशन या संदर्भातील आरोपींचा सध्या तपास घेत आहे. परंतु कुठंतरी ही घटना आहे, ही तीन दिवसातील दुसरी घटना आहे. या या घटनेतील जो आरोपी आहे याने तीन दिवस अगोदर देखील मोहा येथील याच रेणुका कला केंद्रामध्ये धुडगूस घातला होता. त्यानंतर पुन्हा त्याने काल रात्री येऊन त्या ठिकाणी पंधरा ते वीस जणांच्या टोळक्यांबरोबर येऊन हा धुडगूस घातल्याची घटना समोर आलेली आहे. आता पोलीस प्रशासन आरोपींचा शोध घेत आहे, परंतु कुठंतरी या कला केंद्रांवरती जो धिंगाणा चालतो याच्यावरती कुठंतरी पोलीस प्रशासनांना अंकुश ठेवणं देखील गरजेचं आहे.
अगदी धन्यवाद प्रसाद दिलेल्या अपडेट्सबद्दल. आपण बघतोय की आता पोलीस ॲक्शन मोडमध्ये आले आहेत, पुढे काय कारवाई केली जाते ते पाहणं महत्त्वाचं असेल. बातमी नंदुरबारमधनं आहे ती आपण पाहूयात. नंदुरबारच्या नवापूर तालुक्यातील पानबारा शिवारात मोठा अपघात झालाय. भरधाव ट्रकनं वीस मेंढ्यांना चिरडल्यानं त्यांचा मृत्यू झालाय. साक्री तालुक्यातील निजामपूरचे मेंढपाळ हे मेंढ्या चारण्यासाठी गुजरातच्या दिशेनं निघाले होते आणि रस्त्यातच एका ट्रकनं या मेंढ्यांना चिरडलंय. यात वीस मेंढ्यांचा मृत्यू झालेला आहे, तर अनेक मेंढ्या गंभीर जखमी झाल्यात. भरधाव ट्रक नियंत्रणाबाहेर गेल्यानं हा अपघात झालाय. प्रशांत झवेरी आपले रिपोर्टर आपल्याला या संदर्भात माहिती देत आहेत. प्रशांत, हा सगळा प्रकार झाल्यानंतर आता पोलिसांनी कारवाई केल्याचं समजतंय, काय अधिक तपशील आहे?
नक्कीच विनोद सर, आपण जर पाहिलं तर नंदुरबार जिल्ह्यातील नंदुरबार जिल्ह्यात दोन सीमा लागून आहेत, त्यात एक गुजरात आहे आणि एक महाराष्ट्र आहे. या दोघे सीमावरती असलेल्या मोठी सीमा आहे, या यावरती मोठी रहदारी चालते आणि मात्र आज दुपारून जवळपास एक ते दीड वाजता एक अपघात झालेला आहे. कोंडाई बारी घाट जो आहे हा या घाटात मोठा असा अपघात झालेला आहे. वीस मेंढपाळ मेंढ्या जे आहेत ते दगावल्या आहेत. मेंढपाळ होते, साक्री तालुक्यातील हे मेंढपाळ होते. हे गुजरातच्या दिशेने जे मेंढ्या आहेत ते नेत होते आणि त्यात वरतून एक घाटावरनं एक ट्रक आला आणि त्या ट्रकने त्या मेंढ्यांना वीस ते पंचवीस मेंढ्यांना चिरडले आहे. विनोद सर, आपण जर पाहिलं तर या घाटात वारंवार अपघात जे आहेत ते होत असतात, मात्र प्रशासन हे वारंवार सांगत असतं की आम्ही या कोंडाईबारी घाटात उपाययोजना करू, मात्र कोंडाईबारी घाटात अद्यापपर्यंत कुठलेही असे उपाययोजना केलेले नाहीत आणि वारंवार या रोडावर दोन ते तीन दिवसात अपघात जे आहे ते होत असतात.
धन्यवाद प्रशांत दिलेल्या या अपडेट्सबद्दल. आणि या प्र या ठिकाणी अनेकदा अपघात होत असतात, त्यामुळे स्थानिक प्रशासनाने याची तात्काळ दखल घेऊन योग्य त्या उपाययोजना कराव्यात अशी मागणी आता स्थानिकांकडून केली जाते. तुम्ही आमच्यासोबत असेच राहा. पुढची बातमी आहे पंढरपूरमधून. जयकुमार गोरेनं मदत केली म्हणून बाबासाहेब देशमुख आमदार झाले असा गौप्यस्फोट भाजप नेते आणि मंत्री जयकुमार गोरेंनी केला. त्यामुळे आता शिवसेना नेते शहाजी बापू पाटील यांच्या पराभवाला गोरेंनी देशमुखांना केलेली मदतच कारणीभूत आहे का अशी चर्चा स्थानिक वर्तुळात सुरू झाली आहे. सांगोल्यातल्या एका पक्षप्रवेश सोहळ्यात जयकुमार गोरे यांनी हा गौप्यस्फोट केला आहे. त्यांच्या या वक्तव्यानं आता शिवसेना शिंदे गट आणि भाजपमधील अंतर्गत धुसफूस चव्हाट्यावर यायला सुरुवात झाली आहे. पण जयकुमार गोरे हे भावनेच्या भरात बोलले असतील, भाजपनं मला पाडलेलं नाही असा खुलासा शहाजी बापू पाटलांनी केलाय.
तुम्ही आमदार होताना जेव्हा जयकुमार गोरेनं मदत केली म्हणून आमदार झाला, तेव्हा जयकुमार गोरे पालकमंत्री नव्हता. सातत्याने मी आपल्या सगळ्यांना सांगेन मनापासून, जी भूमिका बाळासाहेबांनी घेतली, कदाचित आपण लोक अनेक जण म्हणतात असं का बाळासाहेबांनी केलं, पण मला बाळासाहेबांबद्दल आनंद आहे, अभिमान आहे आणि बाळासाहेबांच्या निष्ठेबद्दलही मला अभिमान आहे. दादा, बाळासाहेबांनी मला काय सांगितलं असेल, मी आयुष्यभर आबांच्या सोबत काम केलं.
जयकुमार गोरे काय बोलले आपण ऐकलं. संकेत कुलकर्णी आपले प्रतिनिधी आपल्याला या संदर्भात अधिक माहिती देत आहेत. संकेत, यामुळे आता राजकीय वर्तुळात अशी चर्चा सुरू झाली आहे की शहाजी बापू पाटलांच्या पराभवाला जयकुमार गोरेंची ही मदत कारणीभूत ठरलेली आहे, पण शहाजी बापू पाटील मात्र सबुरीची भूमिका घेताना दिसत आहेत.
खरं तर निश्चितच शहाजी बापू पाटलांनी अत्यंत सबुरीची भूमिका घेतली. माण महाराष्ट्रातील माण असेल, खटाव असेल, आटपाडी असेल आणि सांगोला असेल, हा माणदेशी दुष्काळी पट्टा म्हणून ओळखला जातो. या पट्ट्यातील जे आमदार आहेत ते गेल्या तीस ते चाळीस वर्षापासून एकमेकाशी सलोख्याचे संबंध ठेवलेत, सर्व पक्षातील नेते सलोख्याचे संबंध ठेवलेत. त्यामुळे एकमेकांच्या मतदारसंघाशी संबंध असणाऱ्या नेत्यांची वीण जी आहे ती कुठेतरी या पट्ट्यात आहे. त्यामुळे माण खटावचे आमदार असणारे जयकुमार गोरे हे सातत्यानं सांगोल्याच्या संपर्कात यापूर्वी राहत होते. आता तर जयकुमार गोरे सोलापूरचे पालकमंत्री आहेत. त्यामुळे त्यांनी काल शेकापमधील जे काही नेते होते त्यांना भाजपमध्ये आणताना शेकाप आमदार गणपतराव देशमुखांचे नातू असणारे बाबासाहेब देशमुख यांच्याबद्दल खरं तर हे वक्तव्य केले, त्यांना आपण निवडून आलोय. मात्र शहाजी बापू पाटील यांनी युती धर्म असेल किंवा जयकुमार गोरे जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत आणि येणारा काळ जो आहे तो भाजपच्या सत्तेपुढे सध्या झुकलेला दिसतोय. त्यामुळे कदाचित सबुरीची आणि सावध भूमिका घेतलेली दिसते.
हम्म हम्म
मात्र या सगळ्यांमध्ये शिवसेनेमध्ये अंतर्गतरित्या धुसफूस जी आहे, असंतोष जो आहे तो मोठ्या प्रमाणात येतोय. मात्र या सगळ्याचा परिपाक म्हणून आता सांगोल्यात खऱ्या अर्थानं शिवसेना, भाजप आणि शेतकरी कामगार पक्ष असे तीन गट स्वतंत्ररित्या एकमेकांसमोर उभे राहू शकतात. सोलापूर जिल्ह्यातील आणि सांगोल्याचं जे राजकारण आहे त्याला सुद्धा आता नवी दिशा या वक्तव्यामुळे मिळू शकते.
हम्म अगदी सध्या कदाचित भाजपचा दबदबा सरकारमध्ये मोठा असल्यामुळे, अधिक असल्यामुळे शहाजी बापू बापूंनी ही सबुरीची भूमिका घेतलेली असू शकते. मात्र स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये संघर्ष नव्यानं उफाळून येऊ शकतो. धन्यवाद तुम्हा सगळ्यांचे आपापल्या बातम्यांबद्दल तुम्ही दिलेल्या माहितीमुळे.